तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आज हा आपली अंगारकी संकष्टी, त्यानिमित्ताने इकडे विद्या गो मोदक बनवता. तर बघा, तुमका दाखवते मी कशा प्रकारे मोदक बनवले जातात घरगुती. तर बघा, पूर्ण पहिला पीठ घ्यायचा, त्यात त्या काय ते काय म्हणतात,
सारण. सारण म्हणतात.
एका सारण म्हणतात. आणि बघा, असो मोदक कशा प्रकारे बनलो जाता, असो आकार द्यायचो त्याका. तर माका काय असं कसे बनतात ते माहीत नाही.
हम्म. आता पीठ केनवायचा.
हे बघू शकत. तर हे बघा, असे इकडे मोदक बनवला ना, 3 6 3 9
असे 21 बनवणार.
21 बनवणार आज मोदक ते. तर आता आपण बघूया किती वेळ लागता. आणि नंतर काय करणार आहे,
आता या चाळणीत ठेवणार,
हे आता ह्या चाळणीत ठेवणार. हे बघा,
नंतर चुलीर ठेवणार.
चाळण्याच्या नंतर त्या उकडू.
उकडू.
आता पाणी आहेत की त्या
हा, टोपार ती चाळण ठेवणार.
ही चाळण त्या टोपार ठेवणार. तिकडे पाणी गरम होता, मग ते उकाडणार. आणि तेल बिल लागतात ना,
ते आता पाण्यात ना म्हणून नाही तेल लावणार.
हा. तर आता त्यांका तेल नाही, ही पानं आणलेली आहेत. कशी पानं ती?
हळदीची.
हळदीची पानं. तर बघा, आता इकडे मस्तपैकी पानार पान पण सजलेला वाटता मोदकांनी. आता अशी आपल्या 21 बनवची आहेत. आणि तिकडे काय चुरान काय काय सारण, हा सारांचा.
सारण सारण.
तर आता लवकरच गणपती येतील, तर गणपती दिवशी तुमका सगळ्यांका मोदक बघू भेटतीलच. तर त्याच्या आधी आज अंगारकी चतुर्दशी त्या निमित्तानं पण बघू भेटतात, हे आपला मोठा नशीब. पटापट होतात. तर एका आता प्रॅक्टिस हा मोदक करूची, त्यामुळे तिना मस्तपैकी असे पटापट असे मोदक बनवला ना. 21 लवकरच होतील.
21 मोदक राहणार.
मग 21 मोदक किती वेळ लागाल? तो माझा मोबाईल फुल होईल.
पूर्ण या झाल्यावर करू.
तर बघा असो हातार घेऊन आपल्याच हातान मस्त की एका नक्षीकाम करायचा. साच्या बिच्याची काय गरज नाही, नाहीतर आता मोदकाक साच्या भेटतात. तर हे बघा बिना साचे मोदक पण जबरदस्त तयार झाले होत. आणि आता बघा बघता बघता इकडे आमचा मस्तपैकी ताट भरत इला.
पुरण
तर थोडेसे शिल्लक होत. आणि या बाकीचं पीठ काय करणार,
भाकरी घालणार.
तर बघा बाकीच्या पिठाची भाकरी बांधणार. तर आज उपवास आहे यांचो, होय ना?
हा.
तर आज उपवास हा, त्या निमित्तानं इकडे आता या 21 मोदकान उपवास सोडणार,
नाही पुरणार आधी दाखवणार नैवेद्य.
निवेद दाखवणार 21 मोदकांचो. ठीक आहे बाप्पा. किती झाले? 3 6 9 12 15 16 झाले.
15 तरी जातात.
ह्यो 17वा असा, ह्यो 17वो म्हणजे अजून फक्त 4च बाकी आहेत, मग ते होतील, मग काय विषय नाही.
किती मग तुका जाऊक मोकळे.
मग जावचा भजनाक
अजून माझा आंघोळ नाही गेला.
नाही जावचा आता सुरेंद्र येलो
सुरेंद्र स्वतः तुका सांग दे हाक मारून हय आहे म्हणून.
पण सांगला तो.
हय इलेलो पप्पाक माहित हा, बॅटरी घेऊन गेलो म्हणतात.
तर बघा तुमका असे मोदक करू काय ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ही आमची मोदक करूची पद्धत कशी आहे ती पण तुमका सांगा. आवडली तर नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ तर मंगवा ते नक्की बघत, काय विषय नाही, ती कमेंट मारत.
बाईने पण आज बनवतील मोदक.
तर आत्ता ह्यो व्हिडिओ मी आत्ता टाकू की आता टाकू की लई टाइम लागेल. हां, आता अजून बनवूच उद्या टाकेन.
काय करतो होय दाखव तुका.
तर ह्यो व्हिडिओ. बघा मोदक असे तुम्ही पण आपल्या चतुर्थीत बनवू शकता. काय फक्त एवढा काय जास्त हार्ड काम नाही हा.
पाणी गरम करायचा, कडकडीत कड काढायचा म्हणे आणि मळायचा पीठ.
आणि ह्या आता काय तर सारांग काय काय खेचापासून बनवायचा
ह्या खोबरा, चून आणि गूळ तो तव्यावर ह्या करायचो गरम.
असं आहे काय? ओला खोबरा आणि गूळ त्यांचं मिश्रण करायचा मस्त की तेलात तव्यावर असाच करायचा.
हा आणि गूळ तेलात बिलात काय नाही, असं तव्यात.
तर ह्या बघा, ह्या आता मिश्रण हा एकदम जबरदस्त असा झाले. किती 3 6 9 12 15 18 झाले.
18 जातात.
तर ह्यो म्हणता सारखं म्हणजे मोदकच मस्त, तर माका भन्ना जावचा, त्यामुळे आता जरा मी गडबड करतोय. लवकरच आता 21 होतील.
आणि वर पाणी मारून ढाकणा ठेवायचा.
तर बघा अशा प्रकारे हा आता ह्यो शेवटचो मोदक आहे 21 हो, म्हणजे नंतर बनवीत ते. आता हे मी तुम्हाला दाखवतोय. हे 20 झाले आहेत. नक्षीकाम पण एकदम भारी आहे. असा बघा कसे बहु भारी वाटतात एकदम.
वर गेलो की काय
वर चला आता झालो 21 पण. आता बघा
आणि वर पाणी मारायचं
ठेवल्यानंतर ते मोदक वरती गरम पाणी घेते, त्याच्यावर पाणी मारायचा.
आणि वर ताट टाकायचं.
आता वर ताट टाकायचा. किती वेळ ठेवायचा असा?
10-15 मिनिटं ठेवायचा.
तर ह्या असा बघा 10-15 मिनिटं ठेवायचा, मग ते उकाडतील वाफेन.
उकाडला.
तर मस्तपैकी ते आता वाफेन उकाडतील.
वाफेन उकाड चुलीवरचे आहे.
चला आता घराकडे जाऊन येते. आता बघा अशा प्रकारे आपली 15 मिनिटात झाली. आता आपण बघूया मोदक कसे बनले आहेत ते आत. चला आपले 21 मोदक तयार झाले आहेत. आता आपण बघूया. वाफ तर जबरदस्त येता. वा, तर बघा झाले झाले ना. तर बघा अशा प्रकारे तुम्ही पण घरच्या घरी मोदक बनवू शकतास.
हे नेवरे म्हणून.
दोन नेवरे आहेत, नेवरे बोलतात आणि हे आहेत ते मोदक. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.